अगदी ताजे ताजे असे हे पाव आणलेले आहेत.
त्याच्याखाली एवढं साहित्य
ते वगैरे असं पडलं. थोडंसं फेंट जे आहे गाद्या आणलेल्या आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मैत्रिणींनो, सकाळची वेळ आहे आणि बघू शकताय पाऊस जो आहे तो ह्या महिन्यात भरपूर असा पडत आहे. त्यामुळे जेवढी काही झाडे आहेत अगदी हिरवीगार अशी छान झालेली आहेत. ह्या लिलीला पिवळे असे खूप मस्त फुलं लागलेली आहेत आणि ही जी क्लिप आहे ती माझ्या आईच्या घरची आहे. खूप मस्त अशी ही सर्व झाडे आलेली आहेत.
तेलाचं कॅन वगैरे ठेवून असं चिकट वगैरे डाग झालेले आहेत. तर हे डाग निरम्याच्या पाण्याने वगैरे हे सिलेंडर ठेवलेलं असं डाग आहे. तर स्टँडवरती सिलेंडर जे आहे ते ठेवलं तर हे नाही होत. या ठिकाणी बरंच काय काय ठेवलेलं आहे. हे फ्रूटची जाळी आहे जी इथे अशीच पडलेली आहे. त्याच्याखाली एवढं साहित्य होतं, हे साईडला काढून ठेवलेलं आहे. या ठिकाणी विळी, हा दिवा भेटलेला आहे आणि हे ज्यूसर आहे ज्याचा काहीच उपयोग नाही, असंच पडलेलं आहे. हे असं घाण निघालेलं आहे, बघू शकताय. भरपूर अशी धूळ झालेली आहे. मग अशा जाळ्या वगैरे झालेल्या आहेत, त्याचा काहीच उपयोग नाही आहे. ती अशी छोटीशी बारीक बारीक रेती वगैरे असं पडलेली आहे. त्याचं आहे मला क्लीन करून.
मैत्रिणींनो, सुरुवातीला आपल्याला नवीन नवीन संसारामध्ये बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत ना त्या घ्याव्या अशा वाटत असतात, परंतु आपण त्याचा विचारच करत नाही की नंतर आपल्याला त्या वस्तूंचा उपयोग होईल की नाही. मी तर म्हणेल तुम्ही या सर्व वस्तूंचा विचार करूनच त्या वस्तू घेत जा. नंतर बघा कसं असतं की त्या तशाच पडून राहतात, त्याचा काहीही उपयोग होत नाही. हे ज्यूसर जे आहे ते मी फार आवडीनं घेतलेलं होतं, परंतु त्याचा उपयोग नंतर मला झालेला नाही, ते तसंच पडून होतं. तर बघू शकता या ठिकाणी सिलेंडर ठेवल्यामुळे बरंचसं असं छोटी छोटी जी बारीक रेती असते ना ती या ठिकाणी पडलेली होती. भरपूर अशी रेती जी आहे ती जमलेली होती.
ज्यावेळेस तुम्ही सिलेंडर बघा ओट्याखाली ठेवताना त्याच्या खाली नक्कीच स्टँड जे आहे सिलेंडरचं ते ठेवा, त्यामुळे असे डाग वगैरे पडणार नाहीत. माझ्याकडे स्टँड आहे, परंतु याची जी हाईट आहे ना ती थोडीशी कमी असल्यामुळे या ठिकाणी स्टँड वगैरे काहीही बसत नाही, त्यामुळे असे डाग पडलेले आहेत. आणि समोर जे आहे ती तेलाची कॅटली जी आहे ती ठेवलेली होती, त्यामुळे चिवट असे डाग पडलेले आहेत.
असं हे निरम्याचं पाणी जे आहे ते बनवलेलं आहे आणि ही तारेची घासणी.
तेलाचे वगैरे डाग जर पडलेले असतील तर बघा गरम पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडासा निरमा वगैरे टाका आणि ज्या जागी डाग वगैरे पडलेले आहेत त्या ठिकाणी थोडंसं टाकून ठेवा. स्वच्छ आणि छान असे हे डाग निघतात. चिवट असले तरी देखील हे डाग निघतात, मात्र गरम पाण्याचाच उपयोग करा. थोड्या वेळ ठेवल्यानंतर हे डाग वगैरे घासून घ्यायचे आहेत आणि बघा कसं स्वच्छ असं निघतं. बघू शकताय तुम्ही बरंचसं असं जे घाण आहे ती निघत आहे, अगदी लवकर निघतं, मात्र तारेच्या घासणीचा उपयोग करा.
थोडा वेळ देखील ठेवल्यामुळे असे स्वच्छ निघतो. ते थोडं हे आहे, अगदी स्वच्छ असं निघालेलं आहे. हे थोडंसं फेंट जे आहे ते राहिलेलं आहे, बाकी सगळं स्वच्छ असं निघालेलं आहे. तर <clears throat> हे जे पाणी आहे ते पाण्यानं बघू शकता हे असं धुवून घेणार आहे. बघू शकता खूप छान असं क्लीन वगैरे निघालेलं आहे.
मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण एखादी घरातील जागा स्वच्छ करत असतो तर त्याचबरोबर बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या देखील निघतात आणि हो त्याचबरोबर त्या वस्तू अगदी स्वच्छ देखील होत असतात. त्याचा एक मात्र फायदा हा आहे की त्या वस्तू अगदी क्लीन अशा होतात. तर बघू शकता हा दिवा जो आहे तो खाली असा ठेवलेला होता.
तर याच्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे.
जे काही भांडे निघालेले होते ना खाली ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. हे जे ज्यूसर आहे त्याचे सर्व पार्ट्स वेगळे करून छान असं धुवून घेतलेलं आहे. सर्व भांडे वगैरे वाळल्यानंतर याला पॉलिथिनच्या बॅगमध्ये पॅक करणार आहे आणि त्यानंतर ठेवून देणार आहे. हे बटाट्या चिप्स करण्याची चाळणी आहे, याचा उपयोग काहीही होत नाही, वर्षातून एकदाच लागते. याला मात्र नेंटलवरती ठेवणार आहे. तर सगळं असं धुवून घेतलेलं आहे, विळी वगैरे स्वच्छ केलेली आहे, पुरणपात्र जे आहे ते देखील धुवून घेतलेलं आहे.
बनवायची मॅगी करते. तर अगदी सिम्पल आणि प्लेन अशी मॅगी बनवलेली आहे, काहीच घातलेलं आहे, फक्त मॅगी मसाला जो आहे तो टाकलेला आहे. अगदी प्लेन अशी मॅगी आहे. आणि वरण करायचं आहे तर थोडीशी तुरीची डाळ आणि ही मुगाची डाळ आहे, दोन्ही अशी भिजवलेलं आहे. परत फ्रीज जे आहे ते देखील पूर्ण असं क्लीन केलेलं आहे. भाजीपाल्यामध्ये बॉक्सेसमध्ये सगळ्या अशा भाज्या भरून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये साल जी आहे ती जमा केलेली आहे. म्हणजे स्वच्छ असं फ्रीज पुसून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी देवाचे वस्त्र जे आहेत ना ते देखील धुवून घेतलेले आहेत. सगळे असे वस्त्र आहेत म्हणजे देवाचे धुवून ठेवलेले होते फ्रीजवरती, संपूर्ण वस्त्र वगैरे आहेत, वाळून वगैरे ठेवलेलं आहे. तर हे जे आहे हे पंचफळ देवाकडे
आंघोळ वगैरे आधीच झालेली होती, कुकर लावलेला होता, प्लेन मॅगी वगैरे जी आहे ना ती बनवलेली होती. मात्र काय आहे, आंघोळ झाल्या झाल्या मला पावडर वगैरे लावल्यानंतर फ्रेश वाटतं. बघा दिवसाची सुरुवात जी आहे अगदी आपण पावडर वगैरे साधं लावलं तरी ना खूप फ्रेश वाटतं आणि 5 मिनिट आपल्यासाठी आपण नक्कीच दिले पाहिजेत. तर त्यासाठी मी पावडर वगैरे लावण्यासाठी आलेली आहे. सुरुवातीला आधी पावडर वगैरे लावते, मेकअप वगैरे थोडा बहुत करते, परंतु आज थोडंसं जे आहे ते मला वेळ झालेलं होतं, त्यामुळे आधी कुकर वगैरे लावून घेतला, मुलांसाठी मॅगी वगैरे बनवले. त्यानंतर मग मी आलेली आहे इथे ड्रेसिंग टेबलच्या समोर. साधा असा दुपारचा जेवणाचा मेनू बनवलेला आहे. चपात्या आहेत ज्याच्यावरती तूप टाकलेलं आहे, भेंडीची भाजी, मुगाचं वरण आणि भात. सकाळी सकाळी बघा जेवढी काही भांडी धुवून ठेवलेली होती ती अगदी कडकडीत अशी वाळलेली आहे. तर पॉलिथिनमध्ये या सर्व भांड्यांना भरून ठेवणार आहे, कारण याचा काहीही उपयोग नाही, हे रोज वापरले जात नाही. तर याच्यामध्ये विळी आहे, पुरणपात्र आहे, ज्युसर आहे, तर याला सगळ्याला मी कॅरीबॅगमध्ये ठेवून टाकणार आहे. ही जी विळी आहे ती बघा सासूबाई आल्यानंतर वापरतात, कारण त्यांना चाकून वगैरे भाज्या कापता येत नाही, तर त्यांच्यासाठी हे ठेवलेलं आहे. तर अशा बऱ्याचशा वस्तू असतात ज्या धूळ खात तशाच पडलेल्या असतात, तर अशा पॉलिथिनच्या बॅगमध्ये ठेवल्यामुळे त्या व्यवस्थित राहतात आणि बघा आपल्याला ज्यावेळेस लागतात त्यावेळेस त्या आपण अगदी छान पद्धतीने यूज करू शकतो.
आज संडे असल्यामुळे बरीचशी कामं जी आहेत ती करायची होती. बघा, आपल्या गृहिणीचं असतं, संडे असो किंवा मंडे असो, आपल्याला काम जे आहे ते किचनमधलं ते नेहमीच असतं. आणि आपलं किचन जे आहे ते आपल्याला जर स्वच्छ ठेवायचं असेल तर नेहमीच कोणता ना कोणता कॉर्नर आपल्याला अगदी डीप क्लीन करावाच लागतो. परंतु बघा काय असतं की आपलं जे रुटीन आहे ना ते ठरलेलं असतं. कधी डीप cleaning असते, कधी मंथली cleaning असते, तर त्यानुसार आपण आपलं किचन जे आहे ते नेहमीच स्वच्छ करत असतो. आणि मंडेपासून मुलांचे स्कूल जे आहेत ना ते देखील चालू होणार आहे, त्यामुळे त्यांच्या डब्यासाठी जे काही लागणार आहे ते साहित्य देखील मला मार्केटमधून आणायचं आहे. फ्रीजमध्ये फक्त वांगीच आहेत, बाकी कोणत्याही भाज्या नाहीत, त्यामुळे भाज्या देखील मला आणायच्या आहेत. तर हे ज्युसर जे आहे अगदी रेडी झालेलं आहे. तर सगळं भांडे जे आहेत ते अशा पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवणार आहे. आज संडे असल्यामुळे मुलांच्या आवडीची पावभाजी जी आहे ना ती बनवलेली आहे. मुलांना काय आहे की जेवण वगैरे करायचं नव्हतं, त्यामुळे पावभाजीसाठी जी काही तयारी करायची होती ती मी करून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि सर्व मसाले वगैरे घेतलेले आहेत. तर फुलगोबी जो आहे ना तो उकडायला ठेवलेला आहे. बटाटे मात्र कुकरमध्ये लावून घेतलेली होती.
या ठिकाणी ठेवलेला आहे कोबी, इथे बटाटे लावून घेतलेले आहेत. हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला जो आहे तो वापरायचा आहे. या ठिकाणी आहे तूप, बाकी सर्व मसाले जे आहेत ते घेतलेले.
या ठिकाणी बघा स्टीलच्या कढईचा वापर केलेला आहे. स्टीलची कढई लवकर तापते, त्यामुळे सर्व मसाले वगैरे लवकर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी आणि ठेचून घेतलेला हा लसूण आहे. तर लसूण टाकल्यामुळे पावभाजीला चव छान लागते. अद्रक देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता.
मिरची आणि कांदा जो आहे तो घातलेला आहे.
कांदा बघा चांगला गुलाबी रंगावरती परतल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकायचा आहे. टोमॅटो छान असा मऊ करून घ्यायचा आहे. याच्यावरती प्लेट झाकायची आहे म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल.
मम्मी, मसाला ब्रेड भाजी. या रेसिपीचं नाव मसाला ब्रेड भाजी. पावभाजी मसाला घातलीस? हा.
आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी कोबी जो आहे तो देखील असा साईडला उकडून घेतलेला होता. आणि ही आहे कोथिंबीर, थोडीशी काळी झालेली आहे. या ठिकाणी गॅस थोडा वेळ बंद केलेला आहे.
बटाटे जे आहेत ते बघा कुकरमध्ये लावून घेतलेले होते. कोबी मात्र पातेल्यामध्ये शिजवून घेतलेला होता. स्मॅशरनं असं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही हिरवे वाटाणे जे आहेत ते देखील टाकू शकता, वेगवेगळ्या भाज्या देखील टाकू शकता. मिक्स केल्यानंतर सर्व भाज्या ज्या आहेत त्या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि गरम पाणी जे आहे तेच टाकायचं आहे, तरच याला तर्री वगैरे छान येते. प्लेट वगैरे झाकायची आहे.
मस्त अशी तर्री आलेली आहे वरती, बघू शकताय मस्त असं. थोडीशी कोथिंबीर जी आहे ती कोथिंबीर वगैरे टाकायची आहे.
ही जी पावाची लादी आहे ती बघा 2 ते 3 लाद्या आणलेल्या होत्या. मुलांना पावभाजी फार आवडलेली होती. बाहेरच्यापेक्षा ज्यावेळेस आपण असं घरी बनवतो त्यावेळेस बघा हेल्दी असतं, पौष्टिक असतं आणि शिवाय आरोग्याला देखील उत्तमच असतं. त्यामुळे बघा मस्त अशी गरमागरम भाजी आणि गरम गरम शेकलेले पाव जे आहेत ते तयार आहेत. बारीक चिरलेला कांदा जो आहे तो देखील मी कापून ठेवलेला आहे. याच्याबरोबर लिंबू जे आहे ते देखील मी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मुलांच्या आवडीची आजची पावभाजी जी आहे ती तयार झालेली आहे.
हे अशा 2 लाद्या आणलेल्या आहेत पावाच्या. अगदी ताजे ताजे असे हे पाव आणलेले आहेत.
पाव जे आहेत ते बघा अगदी खरपूस असे तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. तूप लावून भाजल्यामुळे छान असे खरपूस असे भाजले जातात. असा हा सुट्टीचा रविवार जो आहे तो मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. पावभाजी जी आहे ती मुलांसाठी बनवलेली आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.